तुम्हाला का लागतं मग? रायगडचा देखावा करायचा असतो फक्त तुम्हाला गणपतीला डेकोरेशनला, आणि मोठे शिवमुद्रा लावायच्या असतात डेकोरेशनला. डोक्यात काय आहे का, मनात काय आहे का मराठी पण तुमच्या?
या आहेत तृप्ती देवरुखकर. यांना ऑफिससाठी जागा हवी होती. त्यांनी जागा ही ऑनलाईन बघितलेली आणि जेव्हा ते जागा घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांना जागा देण्यासाठी नकार दिला. आणि नकार देण्याचं कारण काय, तर फक्त मराठी असल्यामुळे त्यांना जागा देण्यासाठी नकार दिला.
म्हणून आम्ही ती जस्ट जागा बघायला गेलो होतो आणि अ, तेवढ्यात ते सेक्रेटरी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की अ, इथे आम्ही महाराष्ट्रीयन लोकांना अलाव करत नाही आणि इथे मराठी लोक अलाउड नाही आहेत, इथे महाराष्ट्रीयन अलाउड नाही आहेत. तर.
आणि ही फक्त एक केस नाहीये, तर या घटनेनंतर पंकजा मुंडे यांनी देखील सांगितले की त्यांना पण मराठी असल्यामुळे मुंबईमध्ये घरे नाकारण्यात आली होती. मग मराठी माणसावर अशी परिस्थिती का आली
होतं काय, रिक्षावाल्यासोबत म्हणा किंवा दुकानदारासोबत म्हणा, आपण अनावधानाने का होईना म्हणा त्याच्याशी हिंदीत बोलायला लागतो.
ज्यामुळे परप्रांतीयांना कधी मराठी बोलण्याची किंवा शिकण्याची गरजच भासली नाही. यामुळे झालं काय की महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हिंदी भाषिकांची संख्या खूप जास्त प्रमाणात वाढली आहे. इंडियन एक्सप्रेसच्या आर्टिकलनुसार स्थलांतर झालेल्या बदलांमुळे मुंबई हे हळूहळू हिंदी भाषिक शहर बनत आहे. या आर्टिकलमध्ये पुढे सांगितलं आहे की मुंबईमध्ये दोन हजार एक मध्ये पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख हिंदी भाषा बोलणाऱ्यांची संख्या होती, जी की दोन हजार अकरा मध्ये पस्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख झाली. आणि दुसरीकडे मराठी बोलणाऱ्यांची संख्या दोन हजार एक ला पंचेचाळीस पॉईंट तेवीस लाख होती, जी की दोन हजार अकरा मध्ये चव्वेचाळीस पॉईंट चार लाखच झाली, म्हणजे दोन पॉईंट चौसष्ट टक्क्याने कमी झाली. आणि एवढंच नाही तर ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये हिंदी भाषिक रहिवासींची संख्या ऐंशी टक्क्याने वाढली आहे. मग महाराष्ट्रात हिंदी एवढी कशी वाढली, त्यांचं वर्चस्व कसं तयार झालं आणि यापासून मराठी माणसांना काय धोका आहे का, आणि जर असेल तर त्याचं सोल्युशन काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रात हिंदी भाषिकांची संख्या वाढण्यामागं तीन कारणं आहेत आणि त्याच्यातलं पहिलं कारण म्हणजे मायग्रेशन. महाराष्ट्रामध्ये जे जे मोठे शहर आहे जसं की पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर या शहरांमध्ये उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, राजस्थान आणि बुंदेलखंड या राज्यातून खूप काळापासून महाराष्ट्रात लोक स्थलांतर होत आहेत. दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार महाराष्ट्रामध्ये दोन हजार एक ते दोन हजार दहाच्या दरम्यान सुमारे एकोणीस पॉईंट चौसष्ट दशलक्ष लोक स्थलांतर झाले आहेत. मग मायग्रेशन हे कसं जबाबदार आहे वाढते हिंदी भाषेला? तर Maharashtra बाहेरून जर कोण महाराष्ट्रात आलं तर तो फक्त एकटाच येत नाही, तर त्याच्यासोबत तो आपली भाषा पण घेऊन येत असतो. म्हणजेच तमिळनाडूची भाषा ही तमिळ आहे आणि तेथून जर एखादा व्यक्ती महाराष्ट्रात आला तर तो कोणत्या भाषेत संवाद साधणार, कारण आल्या आल्या तर त्याला मराठी बोलायला जमणार नाही आणि समजणार पण नाही आणि तमिळमध्ये तो बोलू शकणार नाही, कारण महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांना तमिळ येणार नाही. मग तो कोणत्या भाषेत बोलणार, तर तो हिंदी भाषेत बोलणार.
आणि हिंदी भाषाच का, तर दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार बावन्न कोटीपेक्षा जास्त लोक हे हिंदी भाषिक आहेत भारतामध्ये. यामुळे मायग्रेशन हे एक फार मोठं कारण आहे महाराष्ट्रात हिंदी भाषा वाढण्याचं. महाराष्ट्रात हिंदी भाषिक लोकसंख्या वाढण्याचं दुसरं कारण म्हणजे मीडिया आणि एंटरटेनमेंट. पहिली गोष्ट तर हिंदी फिल्म इंडस्ट्री ही मुंबईमध्ये आहे आणि ते वर्षाला खूप जास्त प्रमाणात हिंदी चित्रपट रिलीज करत असतात आणि मराठी प्रेक्षक पण मराठी चित्रपटांपेक्षा जास्त प्राधान्य हे हिंदी चित्रपटांना देतात. यामुळे होतं काय की मराठी प्रेक्षकांचाच हिंदी चित्रपटांना जास्त प्रतिसाद मिळाल्यामुळे त्यांचा एक स्ट्रॉंग प्रेझेन्स क्रिएट होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इंडियन टेलिव्हिजनच्या डाटानुसार महाराष्ट्रात सत्तर टक्केपेक्षा जास्त लोक हिंदी टी व्ही चॅनल्सला प्राधान्य देतात, तर फक्त तीस टक्के लोकच हे पूर्णपणे मराठी मनोरंजन आणि बातम्यांचा पर्याय निवडतात. आणि यामध्ये रात्री येणाऱ्या हिंदी सिरियलचं प्रमाण देखील जास्त आहे. मग याचा आणि महाराष्ट्रात हिंदी वाढण्याचा काय संबंध आहे? तर संबंध आहे. यावरून आपल्याला काय लक्षात येतं, तर मराठी प्रेक्षक हे मराठीपेक्षा जास्त प्राधान्य हे हिंदी शोज, सिरियल्स आणि हिंदी चित्रपटांना देतात. आणि त्यामध्ये काय दाखवलं जातं, तर त्यामध्ये हिंदी भाषा, हिंदी कल्चर आणि हिंदी राहणीमान दाखवलं जातं. आणि दररोज हिंदी सिरियल बघून किंवा जास्त प्रमाणात हिंदी शोज किंवा चित्रपट बघून आपला मेंदू नकळतपणे ते शिकत असतो आणि याच प्रक्रियेला म्हणतात ऑब्झर्वेशनल लर्निंग. आता ऑब्झर्वेशनल लर्निंग म्हणजे काय, तर दुसऱ्यांना पाहणे, ते लक्षात ठेवणे आणि त्याचे अनुकरण करणे, या शिकण्याच्या प्रक्रियेलाच म्हणतात निरीक्षात्मक शिक्षण म्हणजेच ऑब्झर्वेशनल लर्निंग. उदाहरणार्थ जर तुम्ही निरीक्षण केलं असेल तर आई जर चपात्या करत असेल तर सुरुवातीला लहान मूल फक्त ते बघतंय की काय चाललंय समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि काही दिवसाच्या नंतर तो स्वतः तो पिठाचा गोळा घेतो आणि चपाती करण्याचा प्रयत्न करतो. आता त्याला कोणी इथे शिकवलं नाही तर त्याने बघून ते त्याचं अनुकरण केलं. आणि एक फार उत्तम उदाहरण आहे ऑब्झर्वेशन लर्निंग. आणि हिंदी शोज किंवा हिंदी सिरियल रेग्युलरपणे बघून आपण ते फक्त शिकत नसतो, तर ते आपल्या बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये पण दिसून येत असतं. उदाहरणार्थ जर समजा एखाद्याचा जन्म हा महाराष्ट्रातच झाला असेल, तो इथेच वाढला असेल आणि त्यांनी त्याचं प्राथमिक शिक्षण देखील महाराष्ट्रातच पूर्ण केलं, पण उच्च शिक्षणासाठी तो परदेशात जातो आणि काही वर्षानंतर जेव्हा तो महाराष्ट्रात परत येईल तेव्हा तुम्ही निरीक्षण कराल की त्याची बोलण्याची पद्धत, त्याची बोलण्याची शैली, त्याची वागणूक, राहणीमान हे पूर्णपणे बदललेलं असेल. आता हे असं का झालं, तर तिथल्या वातावरणात राहिल्यामुळे, त्या परदेशातलं कल्चर, तिथलं राहणीमान बघितल्यामुळे हे नकळतपणे तो शिकला जातो. तसंच आपण आपल्या टी व्हीवर हिंदी चॅनल्स लावतो, हिंदी सिरियल्स लावतो आणि नकळतपणे आपण आणि लहान मुलं ते शिकत असतो आणि तेच आपल्या बोलण्याच्या शैलीमधून, आपल्या राहणीमानातून दिसून येत असतं. त्यामुळे हे एक कारण असू शकतं हिंदी भाषा वाढण्याचं. हिंदी भाषा वाढण्याचं तिसरं कारण म्हणजे एज्युकेशन सिस्टम म्हणजे शिक्षण प्रणाली. हा पॉईंट सांगण्याआधी एक गोष्ट क्लिअर करा की माझा हिंदी किंवा इंग्रजी भाषा शिकण्यासाठी विरोध नाही, तर आपण या व्हिडिओमध्ये हिंदी भाषा वाढण्याचे पॉसिबल कारण बघत आहोत. तर मी जेव्हा प्राथमिक शिक्षण शिकत होतो तेव्हा मला देखील हिंदी आणि इंग्लिशचे तास होते आणि या तासापुरतंच हिंदी आणि इंग्लिश बोललं जायचं आणि इतर वेळेस सूचना देण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी हा पूर्णपणे मराठी भाषेचा वापर केला जात होता. पण आजकाल जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रातील काही शाळांमध्ये संवाद हा पूर्णपणे हिंदी भाषेत होतो. मग जर एखादा लहान मुलगा आपले सात आठ तास अशा ठिकाणी घालवतोय जिथे पूर्णपणे हिंदी भाषेचा वापर केला जातो, तर मग तो मुलगा कोणत्या भाषेचे सहज होईल? मग आपलं चुकतंय कुठं आणि यावर सोल्युशन काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे भारतात एकोणीस हजार पाचशे पेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात आणि भारतात भाषा ही केवळ संवाद साधण्याचं माध्यम नाही, तर प्रत्येक भाषेच्या मागे आपली एक संस्कृती आहे आणि प्रत्येक भाषेचा आपला वारसा आहे. आणि महाराष्ट्रात तर मराठी ही फक्त भाषा नाही, जसं आपण गाईला गोमाता म्हणतो, या भूमीला मायभूमी म्हणतो, त्याचप्रमाणे आपण या मराठी भाषेला माय मराठी म्हणतो. म्हणजे भाषेला देखील आपण एक आईचा दर्जा दिलेला आहे. आता मी हे तुम्हाला का सांगतोय, तर भारताने गेल्या पन्नास वर्षात दोनशे वीस पेक्षा जास्त भाषा गमावल्या आहेत, म्हणजे त्या भाषा लुप्त झाल्या आहेत. मग भारतात एवढ्या जास्त भाषा आहेत, काही भाषा लुप्त झाल्या तरी काय फरक पडतो? तर तसं अजिबात नाही. कारण आपण एक जरी भाषा गमावतोय म्हणजे त्या भाषेमागची आपण संस्कृती गमावतोय, त्या भाषेचा वारसा गमावतोय. मग आपली भाषा धोक्यात आहे का नाही हे कसं ओळखायचं? तर याच्या पाच स्टेज आहेत आणि त्याच्यातली पहिली स्टेज म्हणजे असुरक्षित. या स्टेजमध्ये होतं काय की आपल्या घरात जी लहान मुलं आहेत ती तर आपली भाषा बोलतात, पण आपल्या घराबाहेरील अधिकतर लहान मुलं ही आपली भाषा बोलत नाही. याची दुसरी स्टेज म्हणजे निश्चितपणे असुरक्षित. यामध्ये होतं काय की घराबाहेरील मुलं तर आपली भाषा बोलतच नाहीत, पण घरातली मुलं देखील आपली भाषा बोलताना इतर भाषेचा समावेश करत आहेत. याची तिसरी स्टेज म्हणजे गंभीरपणे धोक्यात. यामध्ये होतं काय की जी जुनी पिढी आहे तीच फक्त आपली भाषा बोलत आहे आणि जरी तरुण पिढी आपली भाषा बोलत असेल तर त्यांच्यामध्ये ही क्षमता नाही की ते आपली भाषा टिकून ठेवतील. याची चौथी स्टेज म्हणजे मरणासन्न. यामध्ये होतं काय की फक्त सर्वात जुनी पिढी आहे तीच फक्त आपली भाषा बोलत आहे. याचा अंतिम टप्पा म्हणजे नामशेष. आता या स्टेजला होतं काय की आपली भाषा वापरलीच जात नाही, म्हणजे थोडक्यात या भाषेचा ऱ्हास झाला. तर अशा प्रकारे एखाद्या भाषेचा ऱ्हास होतो. मग यामध्ये मराठी भाषा कोणत्या स्टेजवर आहे? तर मराठी भाषा ही कोणत्या स्टेजवर नाही आहे, कारण आपली भाषा ही अजून फार भक्कम आहे. भारतात सर्वात जास्त बोलणाऱ्या भाषांपैकी मराठी भाषा ही तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि यामध्ये आठ कोटी तीस लाख असे लोक आहेत ज्यांची मातृभाषा ही मराठी आहे. आणि भारतात मराठी बोलणाऱ्यांची संख्या ही जवळपास दहा कोटी आहे आणि याचमुळं मराठी भाषा ही अजून फार भक्कम आहे. मग मी तुम्हाला एवढं सगळं का सांगितलं, तर मराठी भाषा ही धोक्यात नाही, पण महाराष्ट्रात हिंदीचं प्रमाण वाढतंय हेही तितकंच खरं आहे. मग आपण आपली मराठी भाषा कसं पसरू शकतो? तर बऱ्याच जणांना असं वाटतं की जे महाराष्ट्राबाहेरून महाराष्ट्रात येत आहे त्यांना जर आपण जबरदस्ती केली किंवा आपली भाषा जर त्यांच्यावर थोपवली तर ते आपली भाषा शिकतील पण आणि पसरवतील पण. तर हा एक पूर्णपणे गैरसमज आहे, कारण जर आपण त्यांना जबरदस्ती केली किंवा आपली भाषा जर त्यांच्यावर थोपवली तर ते आपली भाषा तर शिकतील, पण त्यांना आपल्या भाषेबद्दल प्रेम वाटणार नाही. मग जबरदस्ती न करता त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं आपली भाषा शिकण्यासाठी? तर जसं तुम्ही बघितलं असेल किंवा निरीक्षण केलं असेल की भारतात बाहेरून फॉरेनर येत आहेत, ते हिंदी शिकण्याचा बोलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांना कोणी फोर्स पण केलं नाही की त्यांनी ही भाषा शिकली पाहिजे.
तरी देखील ते हिंदी शिकत आहेत आणि बोलत आहेत. मग हे कसं शक्य झालं? तर फॉरेनर जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी आपली संस्कृती बघितली, आपल्या इकडचे सण उत्सव, आपल्या इकडचे राहणीमान, वेगवेगळे कल्चर, हे सगळं जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी स्वतः हिंदी भाषा शिकायला सुरुवात केली. तसंच जर आपल्याला मराठी भाषेचा प्रचार करायचा असेल किंवा आपल्याला असं वाटत असेल की इतरांनी पण आपली भाषा शिकली पाहिजे आणि आपल्या भाषेवर प्रेम केलं पाहिजे, तर त्यांना आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती दाखवली पाहिजे, आपल्या इकडचे सण उत्सव दाखवले पाहिजे, आपल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी आणि Maharashtra हा किती सुंदर आहे हे जेव्हा आपण त्यांना दाखवेल तेव्हा बाहेरून आलेले लोक आपोआप आपली मराठी भाषा शिकतील पण आणि आपल्या भाषेवर प्रेम देखील करतील. पण बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाला आपली मराठी भाषा यायलाच पाहिजे हे कधी कधी पॉसिबल होत नाही. कारण
आप सोच के देखो, आपकी एक प्राइवेट जॉब है, आप दो महीने मुंबई में रहते हो, छह महीने बेंगलुरु में, चार महीने हैदराबाद में, आठ महीने कलकत्ता में, फिर चेन्नई में। तो अगर आपको इतनी सारी लैंग्वेजेस सीखनी पड़े, आप सीख पाओगे? मतलब ये किसी भी स्ट्रेसफुल जॉब के साथ मैनेज करना प्रैक्टिकली इम्पॉसिबल है.
मग यावर उपाय काय? तर मला पर्सनली असं वाटतं की जे बाहेरून महाराष्ट्रात येत आहेत ते इथं काही काळ राहिल्याच्या नंतर ते आपोआप हळूहळू मराठी भाषा शिकतीलच. पण गरजेचं हे आहे की आपण देखील त्यांच्यासोबत मराठीत संवाद साधणं गरजेचं आहे आणि त्यांना मराठी शिकवणं गरजेचं आहे. पण मॅन्डेटरी करणं हा एक उपाय नाही. पण जर त्यांची मुलं, त्यांची पुढची पिढी जर इथं जन्म घेणार असतील आणि त्यांचं भविष्य हे महाराष्ट्रातच आहे तर त्या मुलांना मराठी येणं हे गरजेचंच आहे आणि त्यांना शिकवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि यावर आपलं मत एकच असेल असं देखील काही नाही, यावर तुमचं मत देखील वेगळं असू शकतं, जे की तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला खरंच मराठी भाषेचा प्रचार करायचा असेल तर मराठी भाषा कोणावर तरी थोपवणं किंवा हिंदी व इतर भाषांना हेट करणं हा मार्ग नाही आहे. तर आपल्या मराठी भाषेवर आणि आपल्या संस्कृतीवर प्रेम असणं आणि त्याचसोबत मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करणं हे गरजेचं आहे. आणि या पॉझिटिव्ह नोटवर आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. आणि मराठी भाषेला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे मराठी चित्रपट बघून. कारण मराठी प्रेक्षक हे मराठी चित्रपट बघत नाहीत आणि हे एक फार मोठं कारण आहे मराठी फिल्म इंडस्ट्री ग्रो न होण्यामागचं, ज्याची चर्चा मी या व्हिडिओमध्ये केली आहे. तुम्ही इथं क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
दिल्लीचेही तख्त राखतो Maharashtra माझा.